मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एक भव्य वाहन रॅली काढून आपला प्रचार समारोप केला. या रॅलीत हजारो दुचाकी, चारचाकी वाहनं आणि महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. रॅलीतून जैस्वाल यांनी एक मजबूत संदेश देत विरोधकांना धडकी भरवली. मध्य मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रदीप जैस्वाल यांनी एक भव्य वाहन रॅली आयोजित केली होती. या रॅलीला आ देखे जरा किसमे कितना है दम या घोषवाक्यानं एक जबरदस्त रंग दिला आणि त्यानं सर्वच क्षेत्रातील नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. रॅलीची सुरुवात शहराच्या प्रमुख स्थानांपैकी एक असलेल्या क्रांती चौकापासून दुपारी बारा वाजता झाली. रॅलीत सहभागी झालेल्या हजारो वाहनांमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनांची भरपूर संख्या होती. रॅलीत महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. रॅलीची शोभा वाढवणारे बॅनर, झेंडे आणि घोषवाक्यांनी वातावरण रंगून गेलं होतं. वाहन रॅलीच्या मार्गावर विविध भागात नागरिकांनी रॅलीचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं आणि जैस्वाल यांच्या प्रचारास प्रचंड समर्थन दिलं. रॅलीत मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या जात होत्या, ज्यामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. रॅलीचे रूख मध्य मतदारसंघाच्या विविध भागातून जात होतं आणि या रॅलीनं प्रत्येक वॉर्डमध्ये जैस्वाल यांच्या विजयी प्रतिमेचा ठसा उमटवला. रॅलीच्या अखेरीस जैस्वाल यांच्या प्रचार कार्यालयात या रॅलीचा समारोप झाला. या वाहन रॅलीला किशनचंद तनवाणी, संजय केणेकर, आमेर जैतपूरवाला, विश्वनाथ राजपूत, कय्यूम शेख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. याबरोबरच महाराष्ट्र राज्य प्रदेश तेली महासंघानं आज मध्य मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना जाहीर पाठिंबा दिलाय. महासंघाच्या या महत्त्वाच्या निर्णयामुळे जैस्वाल यांना आगामी विधानसभा निवडणुकीत अतिरिक्त पाठिंबा आणि सहकार्य मिळणार आहे.